नमस्कार मित्रांनो, Study Spark with प्रियावर तुमचे स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्य सैनिक क्रांतिसिंह म्हणून ओळखले जाणारे नाना पाटील यांवर काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर पहिला प्रश्न, क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म कधी व कोठे झाला? उत्तर 3 ऑगस्ट 1900, सांगली जिल्हा, वाळवा तालुका आणि मुळगाव येडे मच्छिंद्र. दुसरा प्रश्न, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे पूर्ण नाव सांगा. नाना रामचंद्र पाटील. तिसरा प्रश्न, सातारा जिल्ह्यात ब्रिटिश सत्तेच्या विरोधात प्रतिसरकार किंवा पत्री सरकारची स्थापना कोणी केली? उत्तर क्रांतिसिंह नाना पाटील. चौथा प्रश्न, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिसरकारच्या सांगली गटाचे नेतृत्व कोणाकडे होते? तर वसंतदादा पाटील. संस्थापक म्हटलं तर क्रांतिसिंह नाना पाटील आणि नेतृत्व जर म्हटलं वसंतदादा पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील प्रमुख असलेल्या सातारा येथील प्रतिसरकारची राज्यघटना लिहिण्याचे कार्य कोणी पार पाडले होते? तर उत्तर बॅरिस्टर अप्पासाहेब पटवर्धन. प्रश्न सहावा, संसदेत मराठीतून भाषण करणारे पहिले व एकमेव खासदार कोण होते? तर उत्तर क्रांतिसिंह नाना पाटील. प्रश्न सातवा, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी कोणकोणत्या पक्षातून कार्य केले? तर भारतीय कम्युनिस्ट पक्ष व शेतकरी कामगार पक्ष या माध्यमातून कार्य केले. प्रश्न आठवा, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यावर कोणाच्या विचाराचा व कार्याचा प्रभाव होता? तर महात्मा फुले यांच्या विचारांचा, तर राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याचा प्रभाव क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यावर होता. प्रश्न नववा, शिक्षण पूर्ण झाल्यावर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी कोणती नोकरी केली? तर उत्तर तलाठी. प्रश्न दहावा, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी कोणकोणत्या चळवळीमध्ये सहभाग घेतला होता? त्यांनी सर्वात पहिले सविनय कायदेभंग चळवळ, नंतर भारतीय स्वातंत्र्य लढा व संयुक्त महाराष्ट्र चळवळ इत्यादीमध्ये सहभाग घेतला होता. 11वा प्रश्न, प्रति सरकारचे मुख्य केंद्र ज्या ठिकाणी प्रशिक्षण दिले जात होते ते कोठे होते? तर उत्तर कुंडल, सातारा या ठिकाणी. 12वा प्रश्न, मुंबईकर जनतेच्या वतीने नाना पाटील यांना क्रांतिसिंह पदवीने कोणी सन्मानित केले? उत्तर प्र. के. अत्रे. त्यानंतर 13वा प्रश्न, नानांनी कोणत्या सेनेची स्थापना केली? तर उत्तर तुफान सेना. 14वा प्रश्न, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे निधन कधी झाले? तर 6 डिसेंबर 1976. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन देखील 6 डिसेंबर 1956ला झाले आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांचे निधन 6 डिसेंबर 1976ला झाले. आणि शेवटचा प्रश्न, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे निधन कोठे व वयाच्या कोणत्या वर्षी झाले? तर मिरज या ठिकाणी वयाच्या 76व्या वर्षी झाले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.